आम्ही गद्दार नाही आहोत. जेव्हा आता हे आमदारकीचं जेव्हा पारडं आमच्याकडे झुकेल ना, यातल्या आमच्याकडे किती येतील खासदारकीचे, याच्या वेळेस आमच्याकडे किती येतील ना ती वेळ सांगेल.
पावसाळा आला की छत्र्या उघडतात तशी तुमची कार्यालय उघडतात. कमळ मुळात दलदलीत उगवतं, पुन्हा एकदा तुम्हाला दलदलीत नेऊन टाकणार आहे.
आमचे मुख्यमंत्री ऑनलाईन महाराष्ट्र नाही चालवत.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात mahatalks. लोकसभा निवडणुकीला आहे ती आता सुरुवात झाली आहे. आपण सध्या उपस्थित आहोत दक्षिण मुंबईच्या लोकसभाच्या लोकसभा मतदारसंघामध्ये. आपण जर पाहिलात तर आपल्या आजूबाजूला आहेत ते mahayuti आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जमले आहेत. नेमकी नेमकं त्यांना काय वाटतं, कोण विजय होणार आपण पाहूया. आता आपण सध्या उपस्थित आपण सध्या आपण बातचीत करूया दक्षिण मुंबईचे विद्यमान खासदार अरविंद सावंत यांच्या कार्यकर्त्यांशी. सर, का काय सांगाल, किती मतांनी आहेत ते अरविंद सावंत जिंकून येतील, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
यावर्षी अरविंद सावंत साहेब तीन ते चार लाख मतांनी भरघोस मतांनी निवडून येतील. कारण की अरविंद सावंत साहेबांनी दक्षिण मुंबईतील प्रत्येक विधानसभेमध्ये कार्य केलेले आहे. म्हणजे ती भायखळा विधानसभा असू दे, वरळी असू दे, शिवडी असू दे, मुंबादेवी असू दे, कुलाबा असू दे, या सहाच्या सहा विधानसभेमध्ये अरविंद सावंत साहेबांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचं प्रतिसाद त्यांना आता यावेळी मिळतो आहे. म्हणजे तिसरी जरी त्यांची टर्म असली तरी कुठेही त्यांच्याबद्दलची नाराजी दिसून येत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही एकदम ठामपणे सांगू शकतो की ते तीन ते चार लाखा मतांनी निवडून येतील.
नक्कीच जर आपण जर पाहिलात तर ते साडेतीन चार लाख मताने विजयी होतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण यावर्षी ते शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आपल्याला पाहताना मिळणार. तर आपण त्यांच्या यामिनी जाधव यांचे काही शिवसेना कार्यकर्त्यांचे बाजू, ताई काय सांगाल, त्यांच्याकडून असं म्हणणं आहे साडेतीन चार लाखांनी मताने आम्ही जिंकून येऊ, याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
सर, आम्ही एवढंच म्हणतो की तुम्ही जे म्हणता ना की तीन ते चार लाखांनी तुम्ही निवडून याल, तर निवडून येण्यासाठी तुम्ही कामं कोणती केली आहेत ती कामं दाखवा. तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणतात अरविंद सावंतांनी हे केलं, साहेब म्हटलं की आता भायखळ्याला भायखळ्याला अरविंद साहेब साहेबांनी कामं केलेत, तर एकदा अहवाल दाखवा ना तुमचा. अरविंद साहेबांनी जी कामं केलेत ना, एकदा अहवाल येऊ द्या, मीडियाच्या समोर येऊ द्या, न्यूजला दाखवा की अरविंद साहेब साहेबांनी वरळीमध्ये भायखळ्यामध्ये इथे कामं केलेत, दक्षिण मुंबईमध्ये कामं केलेत, हे आम्हालाही कळू दे. आणि हे जे म्हणतात चार लाख, ते लोक सांगतील ना, मतदार सांगतील कोण जिंकेल कोण हारेल. आणि आम्ही गद्दार नाही आहोत. जेव्हा आता हे आमदारकीचं जेव्हा पारडं आमच्याकडे झुकेल ना, यातल्या आमच्याकडे किती येतील खासदारकीचे, याच्या वेळेस आमच्याकडे किती येतील ना ती वेळ सांगेल. हे ज्या वेळ आहे ना, या वेळेतले अर्धे आमच्याकडे असतील.
नक्कीच आपण अजून काही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण जर पाहिलात तर शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे शिवसेना दोन्ही नाण्याच्या बाजू, शिव शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे आपण जर पाहिलं तर एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्याच आमने सामने होऊन ठाकल्या आहेत. तर त्याकडे तुम्ही कसं बघतात आणि कशी निवडणूक लढवणार, काय सांगाल?
तुम्ही चॅनलवाले आहेत, तुम्हाला आठवत असेल एक पंधरा वीस वर्षापूर्वी टी व्हीवरती खूप छान मालिका होती, तिचा टी आर पी खूप मोठा होता, मुंगेरीलाल की हसीन सपने. मला वाटतं हे सगळे मुंगेरीलाल की हसीन सपने बघतायत, आपकी बार चारसो पार आणि हे चार तीन लाखांनी चार लाखांनी का नाही येणार? तीन लाखांनी चार लाखांनी तेव्हाच येणार ज्या दिवशी तुम्हाला शेवटचा दिवस आला फॉर्म भरायला लागला. अरविंद सावंतची घोषणा तर आम्ही साधारण एक वर्षापूर्वी केली होती एक वर्षापूर्वी आम्ही ज्या घोषणा केल्यानंतर आमच्याकडे उमेदवार आहेत की नाही ते तुम्ही पण जातीने बघितलेलं आहात. गेली अनेक वर्ष तुम्ही देखील तावून सुलाखून या शिवसेनेत होतात. आज गद्दारी करून परत पलीकडे गेलात.
काँग्रेसला आम्ही घेणार नाही. हे लोकांनी मांडीवर बसवलंय.
हे चॅनेल तुमच्याकडे पण येणार आहे.
उद्धव साहेबांकडे का दम नव्हता लढायचा त्यावेळेला?
हे माझं बोलून झालं की तुमच्याकडे पण येणार, तुम्ही बिंदास बोला.
गद्दार हा शब्द नाही पाहिजे.
जे जे संविधान तुम्ही बदलण्याची भाषा करता, बदलण्याचे तुम्ही इमले प्रमाणे तुम्हाला देखील बोलण्याचा माझी विनंती आहे, यांनाही बोलायला द्या माझ्यानंतर.
तुम्ही कपडे धुवा.
आम्ही तीन ते चार लाखाचा कॉन्फिडेंटली बोलतो कुठून, तर याचा मूळ कारण असं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा मराठी माणूस असेल किंवा दक्षिण मध्य मुंबईतला दक्षिण मुंबईतला कोणताही नागरिक जो खऱ्या अर्थाने मुंबईवरती प्रेम करतो त्याच्या मनातला श्वास आणि ध्यास आहे. त्यामुळे गेली दहा वर्ष सातत्यानं काय काम केली काय काम केली, मला तर ओपन व्यासपीठावर येऊया चला, जांभोलीमध्ये आम्ही खर्च करतो, मंडप लावतो, आम्ही दाखवतो आम्हाला तुमची कामं काय आहेत ती. मैदान मुंबईतली माहीतच नसेल वरीतली आणि इथली. तुम्ही गेलात काय आधी बाहेर पडा घराच्या आणि मग सांगा. तुम्ही म्हणजे पावसाळा आला की छत्र्या उघडतात तशी तुमची कार्यालय उघडतात, पावसाळा गेले की तुमची कार्यालय बंद होतात. त्यामुळे तुम्ही नका सांगू. पहिली समाजकारणाची जाड घ्या, पहिलं समाजकारण काय असतं ते समजून घ्या, राजकारण काय असतं ते समजून घ्या, लोकांच्या समस्या काय असतात जाणून घ्या आणि मग राजकीय येतं पटल्यावरती चॅनल मिळाले म्हणजे उड्या मारू नका, नका बोलू नुसतं सगळं मोदीच. मग तुम्ही काय केलं? यांचं म्हणणं काय आहे की आमच्या देशभरातला उमेदवार खासदार, आमच्या उमेदवार कोण तर मोदी. आमचं म्हणणं आहे शिवसैनिक आहे, आमचं प्रत्येक काम हा प्रत्येक शिवसैनिक करत असतो. मी नेहमी सातत्याने म्हणतो की मूल जन्माला आलं, एखादी बाई प्रेग्नंट असेल, तिला जेव्हा वेदना होतात ना तेव्हापासून ते एखादं वार्धक्याने माणूस जातो तोपर्यंत त्याच्या प्रत्येक घडामोडीत शिवसेना ही जातीने उपस्थित असते, याला शिवसेना म्हणतात. त्यामुळे तुम्ही उगाच धोतान थातान काही बोलू नका. ओरिजिनल शिवसेना कोण आहे ते कुणाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. सगळी सहानुभूती कोणावर ते सगळ्यांना माहिती आहे. गाजरा तर तुम्ही पक्का अखंड हिंदुस्थानात तुम्ही गाजरं वाटलेत, त्यामुळे गाजरं वाटणं थांबवा. आणि माझी तर तुम्ही जे आमच्यातून तिकडे पलीकडे गेले, तुम्हाला गद्दार म्हटलं की राग येतो, तुम्ही पलीकडे गेलात, उगाच नाहक यांच्या नादाला लागू नका. हे कमळ मुळात दलदलीत उगवतं, पुन्हा एकदा तुम्हाला दलदलीत नेऊन टाकणार आहे.
नक्कीच इकडचे नगरसेवक आपण काय सांगाल की अरविंद सावंत यांनी के-, कशा प्रकारे कामं केली असं म्हटलं आता काय सांग, सांग. हा, दोन, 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 दोन मिनिटं, दोन मिनिटं. बोला, बोला, काय सांगाल?
अरविंद सावंत दहा वर्ष खासदार आहेत, बरोबर ना? तर अरविंद सावंत दहा वर्ष खासदार आहेत, तर त्यांना प्रत्येकाच्या घरात पत्रकं वाटायला का लागली? का पत्रकं वाटून कामं दाखवावी लागली? लोकां ह्यांच्या तोंडावर जी कामं होती ना ती त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होती. आणि राहिला प्रश्न आमच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, आमचे मुख्यमंत्री ऑनलाईन महाराष्ट्र नाही चालवत, फेसबुकवरती महाराष्ट्र अठरा अठरा तास काम करून महाराष्ट्र चालवतात.